तर इथे बघू शकता एक मी मोठी वाटी घेतलेली आहे. आता त्या वाटीमध्ये मी इथे एक वाटी पोहे टाकून घेणार आहे. तर इथे मी एक वाटी पोहे टाकून घेतलेले आहे. ह्या पोह्याला काय करायचं, स्वच्छ असं 2-3 पाण्याने आपण धुवून घेणार आहोत. तर इथे बघू शकता मी पोहे स्वच्छ असं 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेणार आहोत. तर चवीनुसार आपण इथं मीठ टाकायचं आणि ह्या पोह्याला व्यवस्थित असं मिठामध्ये हलवून घ्यायचं. तर चांगलं असं मीठ ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तर आज आपण खूप छान असा एक वाटी पोहे आणि ब्रेडपासून नाश्ता बनवणार आहोत. नवीन पद्धतीने हा नाश्ता बनणार आहे, कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत खायला पण एकदम मस्त लागणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना असा नाश्ता आवडणार आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझा नाश्ता कसा वाटला ना तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर इथं बघा आता आपण चांगला असं मीठ पोह्याला चोळून घेतलेलं आहे. तर ह्याला काय करायचं, 5 मिनिटं आपण असं भिजत ठेवून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता मी आणखी एक मोठी वाटी घेतलेली आहे. तर इथं मध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. ह्याला स्वच्छ असं मी चाळून घेतलेलं आहे. ती ह्याच्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. त्याच्यामध्ये अर्धा चमचा इथं मी ओवा घेतलेला आहे, ओवा टाकून घ्यायचा आणि अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि हे मिक्स करून घ्यायचं मिश्रण. तर इथं चांगलं असं हे मिश्र करून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण पाणी ओतून घेणार आहोत. तर एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं करून पाणी ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आणि जास्त पातळ असं बनवायचं नाही आणि घट्ट पण बनवायचं नाही, मध्यमच आपण हे मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण छान असं मिश्रण तयार केलेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, मध्यम असं आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिश्रण साईडला ठेवणार आहोत भिजण्यासाठी. तर इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि इथं मी काय घेतलंय, 5 ब्रेड घेतलेले आहे आणि अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. तर हे कच्चे पोहे आहेत. आता आपण हे ब्रेडचे तुकडे ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर सर्व ब्रेडचे तुकडे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे बघू शकता आपण सर्व ब्रेडचे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले आहेत. तर ही अर्धी वाटी पोहे ना ती पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आणि ह्याची चांगली अशी पावडर करून घ्यायची मिक्सरमध्ये वाटून, ह्याच्यामध्ये पाणी अजिबात ओतायचं नाही. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण पोहे आणि ब्रेडची पावडर तयार करून घेतलेली आहे. तर आता इथं आपले पोहे चांगले असे 5 मिनिटं झालेले आहेत आणि चांगले असे भिजलेले पण आहेत. तर हाताच्या साहाय्याने पोह्याला असं चुरून घ्यायचं. तर व्यवस्थित असं हे चुरल्यानंतर आता ह्याला काय करायचं, आपण ह्याच्यामध्ये बटाटा टाकून घेणार आहोत. तर इथं मी एक बटाटा घेतला होता, उकडलेला बटाटा आहे हा, ते ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तुमच्याकडे जर पोहे जास्त असले ना, समजा 2 वाटी पोहे जर घेतले ना तर 2 बटाटे ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. इथं मी एक कांदा बारीक चिरलेला आहे तो घेतलेला आहे, 2 हिरवी मिरच्या घेतलेल्या आहेत ती ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत.
आणि कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची सर्व अशी. अर्धा चमचा जिरं घेतलेलं होतं, जिरं पण ह्याच्यामध्ये टाकायचं. अर्धा चमचा हळद आहे, हळद पण टाकून घ्यायची. आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या सोयीनुसार टाकायचं. आणि इथं मी अर्धा चमचा चाट मसाला घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, कारण का आपण पहिलं पण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे इथं कमी टाकायचं. आणि सर्व मिश्रण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर ह्याचा आपण असा घट्ट असा गोळा तयार करून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये पाणी अजिबात ओतायचं नाही, बटाट्यामध्येच आपण हे मळून घेणार आहोत व्यवस्थित असं. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी छान असा ह्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आणि जर तुमच्या हाताला चिटकायला लागलं ना तर थोडंसं ह्याला तेल लावून घ्यायचं. तर ह्याच्यामधलं थोडंसं आपण काढून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आणि असं गोल करायचं. आणि गोल केल्यानंतर हलक्या हाताने असं चपटा करून घ्यायचं. तर इथं तुम्हाला कसा आकार गोल दिला तरी पण चालतो आणि असं चपटा घेतला तरी पण चालतो. तर हे बघा अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रणाचा आकार तयार करून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण नाश्ता तयार करून घेतलेला आहे. आता काय करायचं, आता इथे जे आपण बेसन पीठ भिजवून ठेवलेलं होतं ना, तर ती ह्याच्यामध्ये आपण ठेवणार आहोत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं बेसन पिठामध्ये. तर हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं हे मिक्स करायचं. आणि मिक्स केल्यानंतर काय करायचं, इथं असं ब्रेड घ्यायचं. आपण ब्रेडचं जे मिश्रण करून घेतलं होतं ना ते घ्यायचं. तर असं थोडंसं नितळून घ्यायचं आणि आता आपण साईडला ठेवून देणार आहोत. आणि असे ब्रेडच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं. तर व्यवस्थित लावून घ्यायचं असं. तर हे बघा अशा पद्धतीने आपण हे लावून घेतलेलं आहे. तर सर्व नाश्त्याला आपण असंच लावून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मी तयार करून घेतलेलं आहे. तर चला आता पुढची तयारी करून घेऊया. तर इथे गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. तर थोडंसं असं तेल टाकून घ्यायचं आणि गॅस चालू केलेला आहे. आता गॅस चांगला मोठा ठेवलेला आहे. तर आता तेल चांगलं असं कडक गरम करून घ्यायचं. तर आता इथे बघू शकता आपलं तेल चांगलं असं गरम झालेलं आहे. आता जो आपण नाश्ता तयार करून घेतला होता ना तो ह्याच्यामध्ये आपण सोडून घेणार आहोत. तर सर्व असं व्यवस्थित सोडून घ्यायचा आणि गॅस हा मध्यम ठेवायचा. मध्यम गॅसवरती चांगलं लालसर होईपर्यंत आपण ह्याला तळून घेणार आहोत.
तर ह्याला लगेच नाही हलवायचं, मध्यम गॅसवरती चांगलं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आणि नंतरच ह्याला हलवून घ्यायचं. तर आता हे बघू शकता आपण वरची साईड चांगली अशी व्यवस्थित तळलेली आहे. आता हे आपण पलटी करून घेणार आहोत. तर खालची साईड चांगली अशी लालसर झालेली आहे. तर हे बघा दिसतेच तुम्हाला लालसर झालेली. तर आता हे अशाच पद्धतीने खालची साईड पण व्यवस्थित अशी लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. आणि गॅस हा मध्यमच ठेवायचा, मध्यम गॅसवरती चांगलं असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. तर मस्त असा होत आहे नाश्ता कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळेत. तर ही तुम्ही लहान मुलांच्या डब्याला पण हा नाश्ता देऊ शकता, सर्वांना असा आवडणार आहे. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये पटकन असा बनणारा हा नाश्ता आहे. तर आता खालची साईड चांगली अशी लालसर होईपर्यंत आपण तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता दोन्ही साईडनी छान असं लालसर होईपर्यंत आपण हे तळून घेतलेलं आहे. तर मस्त असं तळलेलं आहे आणि कडक पण झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने तळून घ्यायचं. तर आता हे काय करायचं, सर्व असं आपण काढून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशाच पद्धतीने आपण बाकीचा पण नाश्ता तळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने पोहे आणि ब्रेड पासून नाश्ता तयार झालेला आहे. मस्त असा कडक आणि खुसखुशीत झालेला आहे, वरून कडक झालेला आहे, आतमध्ये सॉफ्ट असं झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आहे. कुठल्या पण चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. तर इथे मी तुम्हाला दाखवते किती मस्त असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर इथे मी तोडून दाखवते. तर हे बघा मस्त असा नाश्ता तयार झालेला आहे. तुम्हाला माझा नाश्ता कसा वाटला तो कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.